नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. 2023च्या विमा रकमेची विमा रक्कम आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली आहे. मात्र ऐन लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू असताना केंद्र सरकारच्या कृषी विभागानं जे एक परिपत्रक काढलं आहे त्यामुळं अनेक शेतकऱ्यांवर अन्याय पण झाला होणार आहे आणि होत आहे. यासाठी काल धाराशिवचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार <clears throat> Kailas Ghadge Patil आणि पीक विम्यासंदर्भात गेली 4-5 वर्षे सतत न्यायालयीन लढा देणारे अनिल जगताप यांनी मिळून पत्रकार परिषद घेऊन केंद्र सरकारने फक्त महाराष्ट्रासाठीच हे परिपत्रक काढले असून महाराष्ट्रातील शेतकऱ्याविरोधात केंद्र सरकारची भूमिका आहे असा आरोप केला. इकडे <clears throat> पीक विमा एवढा मिळाला तेवढा मिळाला आणि या महसूल विभागात तो वितरित होणं सुरू आहे असं भाजपचे नेते सांगत आहेत. तर भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष ज्या ज्या शेतकऱ्यांनी तक्रारी दिल्या त्यांच्या तक्रारीची दखल घेऊन त्यांचं तक्रारीचं योग्य असं निरसन केलं जाईल असं म्हटलं आहे. त्यामुळं मग काय पीक विमा भरायचा आणि तक्रारी करूनच त्या पीक विमाची भरपाई शेतकऱ्यांनी मिळवायची का, हाही एक प्रश्न जिल्हाभर सध्या चर्चेचा विषय झालेला आहे. हे परिपत्र 30 एप्रिल 2024ला काढलेल्या परिपत्रकानुसार नुसार पीक विमा वाटप करू नये, तर जून 2023मध्ये जे केंद्र सरकारच्या कृषी विभागानं परिपत्रक काढलं आहे त्या अनुसार पीक विम्याचं वाटप व्हावं अशी मागणी ओमराजे निंबाळकर, कैलास पाटील आणि अनिल जगताप यांनी केली आहे. जर तसं झालं नाही तर आम्ही न्यायालयात जाऊन लढा देऊ आणि रस्त्यावरही उतरून यासाठी भांडू असं त्यांनी म्हटलं आहे. इकडे महसूल विभागातील तत्कालीन उपविभागीय अधिकारी डॉक्टर योगेश खरमाटे, मंडळ अधिकारी कुदळे, तलाठी शिंदे यांच्यावर अन्याय झाला असून चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावर गुन्हा नोंदला असल्याचं म्हणत महसूल विभागानं सुरू केलेलं बेमुदत बंद काल चौथ्या दिवशी सुरूच होता. त्यामुळे असंख्य विद्यार्थ्यांना त्यांच्या प्रवेश पुढील शिक्षणासाठी लागणाऱ्या प्रवेशासाठीचे प्रमाणपत्र मिळण्यात अडथळा येणं सुरूच आहे. तर शेतकऱ्यांचंही पीक कर्ज वगैरेसाठी लागणारी कागदपत्र मिळणं अवघड झालं आहे. त्यामुळं हा प्रश्न जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी एकत्रित बसून त्याच्यावर सामोपचारानं चर्चा करून मिटवावा अशी ही जनतेतून मागणी होत आहे. त्यामुळं आता परवा जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना एक पत्र पाठवून याबाबत 2 दिवसात काय ते कळवा असं कळवलं असून त्याची मुदत काल संध्याकाळी संपली. मग पोलीस अधीक्षकांनी जिल्हाधिकाऱ्यांना काय पत्र दिलंय का, त्यांचं काय म्हणणं मांडलंय हे अद्याप कळू शकलेलं नाही. आणि जोपर्यंत यावर दोन्ही बाजूनीच सामोपचारानं चर्चा होणार नाही तोपर्यंत हा प्रश्न मिटेल असं तर आज दिसत नाही. त्यामुळं विद्यार्थी आणि शेतकरी, त्याचबरोबर महसूल विभागात असणारी विविध कामं, ज्यांची कामं आहेत त्यांचा त्रास कधी दूर होईल याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. तिकडं पुण्यातील कसबा पेठेचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे आरोग्यमंत्री असलेल्या तानाजी सावंत यांच्यावर गंभीर असे आरोप केले आहेत. ते आरोप काय आहेत, त्यांचं कुठल्या संदर्भात तानाजी सावंतांवर रोष आहे हे आपण आता पुढे त्यावर सविस्तर चर्चा करू. आत्ता इथंच थांबू. धन्यवाद.